हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, मी वृषाली वीरा आपलं स्वागत करते आपल्याच चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aniruddha's motivational channel. कसे आहात सगळे? अपेक्षा ठेवते की तुम्ही सर्वजण खूप छान असणार आणि असावे तशी आपल्या बापूंच्या आणि मनापासून प्रार्थना. खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ अपलोड करत आहे, त्याला कारण पण तसंच होतं. मागच्या 1.5 महिन्यापासून म्हणजे दिवाळीच्या अगोदरपासून मी खूप म्हणजे व्हिडिओ शेअर करू शकत नव्हते. त्याला कारण पण तसंच होतं की ऐन दिवाळी तोंडावर असताना आमच्यावर एक खूप मोठं संकट उभं राहिलं होतं आमच्यासमोर येऊन. पण त्या संकटातून पण बापूंनी आम्हाला कसं सुखरूपपणे बाहेर काढले याबद्दलचाच मी माझा जो अनुभव आहे तो आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वास्तविक पाहता हे संकट माझ्या मुलावर आलेलं होतं, त्याच्यातून बापूंनी त्याला सुखरूपपणे बाहेर काढलं आणि त्याला ते सगळा त्रास सहन करण्याची त्याला हिंमत बापूंनी पुरवली आणि माझ्या मुलाला या संकटातून, जीवघेण्या संकटातून बापूंनी सुखरूपपणे बाहेर काढलं. त्यामुळे मी बापूंचे खूप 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 मनापासून आभार मानते. तर झालं असं की 17, 18 आणि 19 ऑक्टोबर 2024 या ज्या 3 तारखा आहेत ना, या तारखा आमच्यासाठी आमच्या आयुष्यातल्या सगळ्यात त्रासदायक तारखा आहेत असं म्हटलं तरी चालेल. पण बापू आमच्यासोबत होते, त्याच्यामुळे आमचा हा त्रासदायक काळ, हा संकटदायक काळसुद्धा बापूंनी कसा निभावून नेला किंवा याच्यातून आम्हाला कसं सुखरूपपणे बाहेर काढलं, तोच अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. झालं असं की 17 तारखेला माझ्या मुलाच्या संध्याकाळी अचानक पोटात दुखायला लागलं, त्याला उलटीसारखं व्हायला लागलं आणि त्यावेळेला मग आम्ही त्याला नंतर आम्ही मिस्टर त्याला संध्याकाळी 7:30-8 वाजेला फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरांना वाटलं की कदाचित त्याला अपचनाचा त्रास झालेला आहे, त्याच्यामुळेच मग याला उलटीसारखा त्रास होतोय व त्याला त्या डॉक्टरांनी तसे औषधं दिली आणि वाटलं की त्याला एक गोळी पण दिली की शी वाटे त्याच्या सगळं जे आतमध्ये काही अपचन वगैरे असेल, काही ॲसिडिटी असेल ते निघून जाईल आणि उलटीचा याचा त्रास थांबेल असं. मग त्याला डॉक्टर मिस्टरांनी घरी आणलं. घरी आल्यानंतर आम्ही त्याला एक गोळी दिली, डॉक्टरांनी जी सांगितली होती ती उलटी किंवा मळमळ थांबण्याची. तर मग ती गोळी दिल्यानंतर ती गोळी तोंडात त्याने ठेवली आणि गिळली, लगेच ती गोळी बाहेर पडली. मग त्याच्यानंतर त्याचं हे उलटीचं सत्र जे सुरू होतं ना, ते सत्र त्याचं रात्रभर सुरू राहिलं होतं. गोळी त्याच्या पोटात राहत नव्हती. आम्हाला वाटायचं आता गोळी पोटात राहील, आता त्याला बरं वाटेल, पण तसं काहीही झालं नाही. हा त्याला उलटीचा त्रास हा त्याला सकाळी 10, 10:30पर्यंत होत होता आणि मग आम्हाला वाटायचं की याच्या पोटातच सगळं बाहेर पडल्यानंतर याला बरं वाटेल असं आणि मग याला थोडं रिलॅक्स फील होईल असं, पण तरीसुद्धा ते झालेलं नव्हतं. त्याच्यानंतर मग मी 10:30ला पुन्हा डॉक्टरांना फोन केला आणि माझे मिस्टर नेमकं त्या दिवशी सकाळी माझ्या मिस्टर अचानक आउट ऑफ स्टेशन जावं लागलं, बाहेरगावी जावं लागलं फार महत्त्वाच्या कामाने. तर त्या आम्हाला वाटलं की सकाळी याचं सगळं आता रात्रीतून निघून गेलेलं आहे, याला सकाळी रिलॅक्स वाटेल. त्याच्यामुळे मग मिस्टरांना मीच सांगितलं की तुम्ही जाऊन या आणि मिस्टरांचं काम 2 दिवसांचं होतं, तर मग काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही जाऊन या, मी त्याला काही त्रास झाला तर परत दवाखान्यात घेऊन जाते. तसं मिस्टर निघून गेले मग सकाळी 7 वाजेला. तर मग झालं असं की मी त्याला 10:30 सरांना फोन केला की सर याला त्रास तर होतोच आहे, हा याच्या उलट्या काही थांबत नाही आहे. म्हणजे अशी कंडिशन होती की रात्रीतून त्याच्या पोटातलं तर सगळं निघालं होतं, पण तरीसुद्धा त्याला उलट्या होत होत्या. आणि उलट्या होत असताना निघत तर काही नव्हतं, कारण की पोटात पाणी पण थांबत नव्हतं. पण इतक्या जोरात तो उलट्या, आपण ते डेंडारीमधून कोरड्या उलट्यांसारखं एवढ्या जोरात येत होत्या की असं वाटायचं काही वेळेला की याच्या आतल्या आतड्या बाहेर पडतात की काय, एवढं त्याला असं वाटत होतं. पण मग 10:30 ते सरांकडे नेल्यानंतर तर सरांनी त्याला त्यांच्याचकडचं एक औषध दिलं, त्याच्यामध्ये त्याचे तात्पुरता त्या उलट्या थांबल्या, पण त्याच्या पोटात दुखायला लागलं आणि त्याचे पाय वगैरे खूप दुखत होते, थोडं अंग त्याचं गरम होतं, थोडी थंडी वाजत होती आणि डोळे थोडे पिवळसर झालेले होते. मग सर बोलले की मला थोडी डेंग्यूची शंका वाटते, कारण की डेंग्यूची साथ सुरू होती त्यावेळेला. तर मग आपण यांचं रक्तलघवी चेक करून घेऊ आणि मग बघू पुढे काय काय नाही, काय डेंग्यूचा डिटेक्ट झालं तर याला ॲडमिट करावं लागेल. आणि ते होते फॅमिली डॉक्टर. आपण कसं ना मुलांना काही थोडंसं सर्दी खोकला किंवा काही आलं की झालं तर आपण लगेच फॅमिली डॉक्टरकडे आणतो, लगेच आपण MD डॉक्टरकडे नेत नाही, बरोबर आहे. तर आम्हाला तसंच वाटलं, त्याच्यामुळे आम्ही त्याला फॅमिली डॉक्टरकडे नेलं होतं. पण मग सरांनी ज्यावेळेला सांगितलं की रक्तलघवी चेक करायचं आहे, त्यावेळेला मग मी जात होते रक्तलघवी चेक करायला. मिस्टर तर नव्हते माझ्यासोबत, मी त्याला घेऊन जात होते. पण रात्रीतून ते उलट्या करून करून त्याच्या पोटात पाणी पण राहत नव्हतं, म्हणजे संध्याकाळी 7 वाजेपासून त्याच्या पोटात पाणी पण नव्हतं. वाजले होते सकाळचे 11:30 दुसऱ्या दिवशीचे, म्हणजे 17 तारखेचे, सॉरी 18 तारखेचे. तर त्याला मी अक्षरशः गाडीवर त्याला एकदम पॅक पकडायला सांगितलं आणि मग हळूहळू मी गाडी चालवत नेत होते, कारण की त्याला असं वाटायचं की हा चक्कर येऊन पडतो की काय गाडीवरतून, मला असं काही वेळेला वाटत होतं. पण म्हटलं बापू आहेत सोबत, काही टेन्शन नाही आहे, बापू सांभाळून घ्या सगळं, ज्याच्यासाठी योग्य जे काय असेल ते सगळं करून घ्या तुम्ही माझ्याकडून. पण बापूंनी त्यावेळेला बुद्धी अशी दिली की फॅमिली डॉक्टरांनी रक्तलघवी चेक करायला जे सांगितलं होतं ते चेक न करता बापूंनी मला त्याला डायरेक्ट MD डॉक्टरांकडे नेण्याची बुद्धी दिली की तू त्यांच्याकडे घेऊन जा. डायरेक्टली सुचवलं किंवा माझ्या म्हणजे सुचवलं बापूंनी ते की MD डॉक्टरांकडे घेऊन जा, आता ते रक्तलघवी चेक नको करूच असं. ठीक आहे, हाच एक फायदा असतो की बापू मार्गात आपण ज्या वेळेला असतो ना त्यावेळेला कुठल्या वेळेला कुठले निर्णय घ्यायचे ही क्षमता किंवा ही बुद्धी बापू आपल्याला देत असतात ती, किंवा तितकं सक्षम बापू आपल्याला बनवत असतात की कुठल्याही संकटात आपण डगमगून न जाता त्यावेळेला आपण कुठला निर्णय किती पटकन घ्यायला हवा हे बापू आपल्याला ही ताकद देत असतात, हे सुचवत असतात. ठीक आहे, मग मी काय केलं, त्याला रक्तलघवी चेक करायला घेऊन न जाता डायरेक्ट MD डॉक्टरांकडे घेऊन गेले, जिथे त्यांची ट्रीटमेंट लहानपणापासून घेते मी. आणि सांगितलं तुम्हाला आपण कसं पहिल्यांदा सर्दी खोकल्यासाठी साधं MD डॉक्टरकडे काही नेत नाही, आपण फॅमिली डॉक्टरकडेच नेत असतो किंवा आपल्याकडे औषधं आगाऊ असतातच, बरोबर आहे. तर त्या हिशोबानेच आम्ही पण त्याला पोटात दुखते, अपचनाचा वगैरे त्रास असेल म्हणून फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. पण मग मी तिथे गेल्यानंतर MD डॉक्टरांकडे गेल्यानंतर ते बोलले तुम्ही नंबर तर नाही लावलेला आहे, पण म्हटलं मॅडम याला खूप त्रास होतो आहे असा, तर तो बसू पण शकत नाही आणि पाणी पण नाही घेते. तर म्हणे ठीक आहे. मग त्यांनी मला 2 वाजेची अपॉइंटमेंट दिली आणि मग त्याला सरांनी चेक केलं. चेक केल्यानंतर सर बोलले की मला थोडं डेंग्यूची शंका वाटते आहे, कारण की डेंग्यूची साथ सुरू आहे आणि त्याचे पाय खूप दुखत आहेत. सगळं महत्त्वाचं म्हणजे पाय खूप दुखत आहेत, त्याचे डोळे पण थोडे ना पिवळसर सारखे झाले होते, पोटात खूप दुखत होतं, पोटात एक थेंब पाण्याचं राहत नव्हता, तरीसुद्धा त्याला कोरड्या उलट्या डेंडाऱ्या येत होत्या.
सरांनी मग तिथेच त्याला एक काही औषधं दिली, त्याच्यामुळे याला जरा मळमळचा उलटीचा त्रास याचा थांबून जाईल, म्हणजे याला थोडं बरं वाटेल. पण सरांना माहिती होती की माझे मिस्टर आता सध्या माझ्यासोबत नाही आहेत, ते तर आउट ऑफ स्टेशन आहेत आणि सर ओळखतात आम्हाला, त्याच्यामुळे बोलले की तुम्ही इथेच थांबा, तुम्हाला कुठे जायची गरज नाही त्याला रक्तलघवी चेक करण्यासाठी, तर मी इथेच बोलवतो लॅबमधून एका जणाला, तर तो चेक पण करून घेऊन पण जाईल रक्त आणि रिपोर्ट पण देऊन देईल, तुम्ही काय काळजी करू नका, तोपर्यंत तुम्ही दवाखान्यातच थांबा, रिपोर्ट आल्यानंतर बघू आपण काय करायचं काय नाही, कारण की डेंग्यू जर असता तर त्याला ॲडमिट करावंच लागलं असतं. पण सर तेव्हा हे पण बोलले की जरी याला डेंग्यू डिटेक्ट झाला नाही झाला तरीसुद्धा याला आपल्याला 2 दिवस तरी ॲडमिट करावं लागेल, कारण की याच्या पोटात काहीच राहत नाही आहे. समजा मी घरी जरी पाठवलं तुम्हाला याला आणि गोळ्या औषधं देऊन घरी पाठवलं तर ते गोळ्या औषधं घेण्यासाठी त्याच्या पोटात काहीतरी पहिले जायला तर हवं. मलाही ते पटलं की हो म्हटलं सर काहीच हरकत नाही, कारण की घरी नेल्यानंतर त्याच्या पोटात जर काही जातच नाही तर मी त्याला त्या गोळ्या देऊ कशा, औषधं देऊ कशी. ठीक आहे, मग सर बोलले की जरी याला डेंग्यू डिटेक्ट नाही झाला तरीसुद्धा आपल्याला त्याला 2 दिवस तरी ॲडमिट करावं लागेल, हा खायला लागला की मग मी तुम्हाला लगेच घरी सोडून. म्हटलं सर काही हरकत नाही, चालेल. आणि हे होईपर्यंत माझ्या मिस्टरांना मी काही फोन केला नाही, कारण कसं बाहेर होते, मेन म्हणजे बाहेर गावी होते आणि का समजा मी सांगितलं असतं तर एखाद्या वेळेला माणूस घाबरून पण जातो, बरोबर आहे की नाही, काय झालं अचानक असं तसं की रक्तलघवी चेक करायला सांगताय किंवा काय असं. आणि म्हटलं समजा सांगितलं आणि तिकडनं लगेच निघाले, ड्रायव्हिंग करतील, त्याच्यामध्ये परत आपल्याला भीती वाटते ना की फास्ट ड्राईव्ह करतील किंवा काही, भरपूर शंका येतात आपल्या मनामध्ये. पण एक आहे की बापू आपल्यासोबत असतात ना, तर आपल्याला कुठल्या गोष्टीला घाबरण्याची किंवा अशी काही गरज नसते, कारण की बापू सगळ्या गोष्टींची काळजी घेत असतात आणि बापू आपल्यासाठी पूर्वतयारी बापूंनी पहिलेच करून ठेवलेली असते. आता बघा ना, मला माझ्या मुलाला नेता येत नव्हतं, ते लोकं बापूंनी स्वतःहून तिथे पाठवले, म्हणजे त्याची सोय करून ठेवली. हा माझा असा दुसरा अनुभव आहे की जिथे डॉक्टरांनी माझ्यासाठी सोय करून ठेवली. ठीक आहे, पहिल्यांदा तर एक अनुभव माझ्याबद्दल आहे जो मी तुम्हाला सांगेल, पण हा माझ्या मुलाबद्दलचा अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे की मला माझ्या मुलावर एवढं मोठं संकट आलेलं असताना सुद्धा मला असं वाटलंच नाही की खूप माझी हॅरेसमेंट होते, खूप मानसिक त्रास होतोय, खूप शारीरिक त्रास होतोय, असं खरंच वाटलं नाही. डॉक्टरांनीच आमची काही सोय केली, डॉक्टरांनीच ब्लड चेक वगैरे करायला दवाखान्यात बोलवलं परत, म्हणजे खरंच बापू असतात ना, ते बापू आपल्यासाठी <clears throat> सगळं पहिले सेट करून ठेवत असतात आणि त्याच्यातून आपल्या सुखरूप बाहेर पण काढत असतात, बरोबर आहे. तर ती मुलगी एक आली लॅबमधून, ती रक्तलघवी घेऊन गेली आणि त्यानंतर तिने स्वतः 5:30ला परत रिपोर्ट पण आणून दिले. सर मला बोलले, रिपोर्ट सरांनी चेक केले लगेच आल्याबरोबर. सर बोलले याला डेंग्यू तर नाही आहे, पण याच्यात जे काही आता याच्यात आहे रिपोर्टमध्ये सगळं आहे ते डॉक्टरी भाषेतलं आपल्याला काही जास्त समजत नाही, बरोबर आहे. पण त्याला आपण 2 दिवस ॲडमिट करू, याला बरं वाटलं की मी लगेच तुम्हाला घरी सोडू. म्हटलं सर चालेल, काही हरकत नाही. तसं मी माझ्या मिस्टरांना संध्याकाळी 6ला फोन केला की वरदला असं असं त्रास आहे, तर मी त्याला ॲडमिट करते, तुम्ही निघा तिकडून. तर मिस्टर बोलले ठीक आहे, काय हरकत नाही. आणि त्यांना हे पण सांगितलं की काही काळजी करू नका, आरामात या, तो व्यवस्थित आहे, फक्त त्याला पोटात काही जात नाही, तोंडातून काही खाऊ शकत नाही, पिऊ शकत नाही, म्हणून आपण त्याला ॲडमिट केलेलं आहे. मग मिस्टर बोलले की ठीक आहे, काय हरकत नाही. तसं मी त्याला संध्याकाळी 6 वाजेला ॲडमिट केलं. 6ला ॲडमिट केल्यानंतर 7 वाजेला सर राऊंडला आले. आता मी होती दुसऱ्या मजल्यावरती आणि त्यावेळेला असं होतं ना की दवाखान्यातले सर्व सर्व बेड फुल होते. म्हणजे जनरल वॉर्डमधले सेमी स्पेशल रूम होते ते पण पूर्ण फुल होते, स्पेशल रूम होते तेही पूर्ण फुल होते. फक्त आणि फक्त एक बेड बाकी होता. मला असं वाटायचं की बापूंनीच ही सोय करून ठेवली की एक बेड तरी बाकी राहावा आणि मी तिथे जावी असं. ठीक आहे, कारण की माझ्या मुलाला पुन्हा घरी घेऊन जायचं, पुन्हा आणायचं हे पण बापूंनी होऊ दिलं नाही. ठीक आहे, तर मग ॲडमिट केल्यानंतर त्याला थोडं ते सलाईनमधून इंजेक्शन वगैरे देत होते, त्याला थोडंसं बरं वाटत होतं, म्हणजे उलटी वगैरे त्याची थांबली होती, मळमळ थांबली होती. सर संध्याकाळी 7ला राऊंडला आल्यानंतर सरांनी त्याला पुन्हा चेक केलं, पोटावर हात ठेवून चेक केलं, पोट दाबून बघितलं, तर त्याचं ना उजव्या साईडला खूप दुखून आलं. तर सरांना थोडी शंका वाटली. सर मला बोलले की आपण ना याची एक प्रिकॉशन म्हणून एक अपेंडिक्सची सोनोग्राफी करून घेऊया. तर म्हटलं सर अपेंडिक्स, तर हो म्हणे, मला थोडी शंका वाटते की अपेंडिक्सला थोडी सूज वगैरे आलेली की काय, तर नाही उलटा पण केला रात्रभर, तर आपण एक प्रिकॉशन म्हणून चेक करून घेऊया ना, नंतर म्हणजे काही त्रास नको, रात्रीतून त्याला काही त्रास व्हायला नको. म्हटलं सर चालेल, काही हरकत नाही. तर मिस्टर येतातच आहे म्हटलं माझ्या 9 वाजेपर्यंत. मिस्टर माझे 2-3 तासांच्या अंतरावर दुसरीकडे गेलेले होते. तर मिस्टर येतातच आहे म्हटलं, ते आले की आम्हाला लगेच गाडीत टाकून घेऊन जाऊ सोनोग्राफीसाठी. सर चालेल, काही हरकत नाही. सरांनी चिठ्ठी करून दिली सोनोग्राफी लॅब सेंटरची. तर मग सर पुन्हा वरच्या मजल्यावर राऊंडसाठी गेले. आता बापूंनी त्यावेळेला बुद्धी अशी दिली की वृषाली तू मिस्टरांची वाट बघू नको. म्हणजे ही सुचवलं बापूंनी, ही ताकद असते आपली, आपण श्रद्धावान असताना, की बापूंनी सुचवलं की मिस्टरांची वाट न बघता तू स्वतः याला लगेच सोनोग्राफीसाठी घेऊन जावं. का त्यावेळेला असं वाटलं की मिस्टर जर 9 वाजेपर्यंत येतील, 9चे मे बी त्यांना 9:30 पण होऊ शकतात, संध्याकाळच्या वेळेला ट्रॅफिक असते, येते त्यांना उशीर होऊ शकतो. 9:30ला समजा जर आले तर आपण याला सोनोग्राफीला कधी नेणार, सोनोग्राफीचे रिपोर्ट्स कधी येणार, आणि रिपोर्ट्स आल्यानंतर ट्रीटमेंट कधी सुरू होणार, हे मला शंका आली. तर मग मी विचार केला की नाही, मी याला ना लगेच सोनोग्राफीसाठी ऑटो करून घेऊन जाते असं, कारण त्यावेळेला माझ्याकडे 4 व्हीलर होती, 4 व्हीलर मिस्टर घेऊन गेले होते, मी 2 व्हीलरवर त्याला घेऊन आले होते. तर मग मी सरांनी ज्याच्याकडे सोनोग्राफीसाठी चिठ्ठी करून दिली होती, तर मी सरांना तिथेला फोन केला की मॅडम असं असं आहे, तर मी माझ्या मुलाला सोनोग्राफीसाठी घेऊन येते आहे, तुम्ही त्याचा लगेच नंबर लावा, कारण की त्याला बसायला खूप त्रास होत होता. तर मग ते बोलले की अरे मॅडम सर तर आत्ताच गेले. म्हटलं असं कसं, मला सरांनी दिले, मला माझ्या मुलाला खूप त्रास होतो. म्हणजे नाही सर आता काही परत येणार नाही, सर बाहेर गावी गेले सोनोग्राफीचे सर. ठीक आहे चालेल. मी विचारच करते तेवढ्यात पुन्हा सर माझ्याजवळ आले, म्हणजे आमच्या रूममध्ये आले. सर मला बोलले की काय झालं मॅडम. आता सरांना काय माहिती की काय झालं, मी फोन लावला किंवा नाही लावला, म्हणजे बापूंनीच सरांना पाठवलं पुन्हा माझ्याकडे डॉक्टरांना. तर मग सर म्हटलं असं असं प्रॉब्लेम झालेला, ते नाही म्हणतात, मी काय माझ्या मिस्टरांची वाट बघत नाही, मी त्याला सोनोग्राफीसाठी घेऊन जाईल. सर म्हणे ठीक आहे, तुम्ही अगदी योग्य डिसिजन घेताय, घेऊन जा, काय हरकत नाही.
तर मग सर बोलले काय हरकत नाही, दुसरे आहेत ना आपले डॉक्टर. सरांनी एका डॉक्टरांना फोन केला सोनोग्राफीवाले, तर ते पण डॉक्टर निघून गेलेले होते. मग दुसऱ्या डॉक्टरांना फोन केला, त्यांना सरांनी <laughs> बजावलं सरांनी की तुम्ही तिथेच थांबा, मी सोनोग्राफीसाठी एका पेशंटला पाठवतोय, अर्जंट सोनोग्राफी करायची आहे, तर तुम्ही जाऊ नका. ते सर पण निघतच होते, म्हणजे लॅब लॉकच करत होते, तेवढ्यात सरांचा फोन गेला त्यांना. म्हणजे सगळं बापूंनी सुचवलं, बापूंनी सगळी तयारी अगोदरच करून ठेवलेली होती. तर मग मी त्यांना लगेच सरांनी, म्हणजे मी त्याला गाडीवर नाही नेऊ शकत होते, तर सरांनी लगेच सिस्टर लोकांना सांगून ऑटोची सोय करून दिली. ऑटोमध्ये गेलो आम्ही, आलो पण, आमच्यासोबत एक सिस्टर पण होती, सरांनी पाठवलेलं होतं आमच्यासोबत. तर मग आणि मी पोहोचण्याच्या अगोदर सरांकडे वरचे रिपोर्ट पोहोचून गेलेले होते. सर आमची वाट बघत होते की येतील आणि आपण यांना सांगू. आम्ही गेल्यानंतर सर बोलले की याला अपेंडिक्स आहे आणि अपेंडिक्स आता फुटण्याच्या तयारीत आहे, केव्हाही ते फुटू शकतं या कंडिशनमध्ये आहे आणि याच्यामुळेच याला त्रास होतो आहे, मला शंका वाटली म्हणून मी आपण प्रिकॉशन म्हणून सोनोग्राफी करून घेतली, पण त्याच्यात आता बरं झालं आपण करून घेतली असं तुम्ही लगेच घेऊन गेले. तर ही बुद्धी बापूंनी दिली. ठीक आहे, बापू कधीही आपल्याकडून चुकीचं होऊ देत नाहीत किंवा काही विपरीत घडणार असेल ना तर बापू ते घडू देत नाहीत मेन म्हणजे. ठीक आहे, योग्य वेळी काय डिसिजन घ्यायच्या ही क्षमता बापू आपल्याला पुरवत असतात की आपल्याला तसं क्षमता आपल्यामध्ये निर्माण करत असतात. तर त्याच्यानंतर मग आम्हाला तर शॉकच बसला की सर बोलले की एक तर त्याला आता रात्रीच ऑपरेट करावं लागेल किंवा सकाळी तर त्याला करावं, कारण की हा अपेंडिक्स फुटून जर तो पल्स इतरत्र पसरला पोटामध्ये तर ते खूप कॉम्प्लिकेशन त्याच्यामुळे निर्माण होतात आणि ते खूप रिस्की असतं, खूप जीवावर बेततात आणि त्याच्यामुळे खूप कॉम्प्लिकेशनमध्ये आपल्याला ते वेगवेगळे ऑपरेशन त्याचे करावे लागतात. तर सर म्हटले ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं माझे मिस्टर पण येतात तसे म्हटलं हो म्हणे चालेल काय हरकत. तसं माझे मिस्टर त्यांच्यासोबत एकदा फोनवर कम्युनिकेशन केलेलंच होतं. तर मग ते पोहोचतच होते. मग सर बोलले तोपर्यंत मी जे अपेंडिक्सचे जे सर्जन आहेत लहान मुलांचे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांच्या मुलाचं जिथे ऑपरेशन झालं होतं म्हणजे अपेंडिक्सचं, त्याच सरांकडे सरांनी आम्हाला त्याच डॉक्टरांकडे पाठवलं, म्हणजे आमच्याच डॉक्टरांनी त्याच डॉक्टरांकडे पाठवलं. त्याच्यामुळे आम्हाला शंका घेण्याची काही तसदीच नव्हती किंवा काही शंकेला काही कारणच नव्हतं. आणि बापू सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना बापू आपल्याला अशाच डॉक्टरांकडे <laughs> पाठवतात. म्हणजे माझा तरी आतापर्यंतचा अनुभव आहे की ते डॉक्टर योग्यच असतात आणि खरंच खूप हुशार पण असतात. म्हणजे आपल्याला पुन्हा तिसऱ्या डॉक्टरांकडे जायची गरज बापू पडू देत नाही, ही सोय बापू पहिलेच आपली करून ठेवत असतात. तर मग मिस्टर आले तोपर्यंत सरांनी जे सर्जन होते अपेंडिक्सचे तर त्यांना कम्युनिकेशन केलं सरांनी त्यांच्यासोबत आणि त्यांना सांगितलं की असं असं आहे, सगळे रिपोर्ट सरांनीच पाठवले, आम्हाला जायची गरज पण पडली नाही. ही गोष्ट रात्री 10-10:30 घडत होती. तर सर स्पेशली आमच्यासाठी करत होते, डॉक्टर जे होते ना ते खरंच करत होते स्पेशली आमच्यासाठी, या सरांना फोन करत, त्या डॉक्टरांना फोन करत. तर मग म्हणजे असं वाटलं घरासारखंच तिथे वातावरण वाटत होतं की असं परकं किंवा काही वाटतच नव्हतं.
मग माझे मिस्टर आले, सरांनी त्यांना सांगितलं असं जे कंडिशन आहे, एक तर आपल्याला त्यांना रात्रीच ऑपरेट करावं लागेल. मी सरांना रिपोर्ट पाठवले आहेत म्हणे डॉक्टरांना, ते बघतायत, चेक करतायत, ते सुचवतील तसं आपल्याला करावं लागेल आणि घाबरायची गरज नाही. या सरांनी, या डॉक्टरांनीच माझ्या मुलाचं पण अपेंडिक्सचं ऑपरेशन केलेलं आहे. खूप चांगले डॉक्टर आहे, खूप अनुभव आहे त्यांना, तर आम्हालाही मग काही टेन्शन नव्हतं. तर मग सरांचे रिपोर्ट, सरांनी त्या जे सर्जन होते त्यांचा फोन आला, ते बोलले की आता रात्री आपण त्याला ऑपरेट नाही करायचं, आपण त्याला सकाळीच 9 वाजेला ऑपरेट करू आणि त्याच्यानंतर तोपर्यंत मी इंजेक्शन्स वगैरे पाठवतो काही प्रिकॉशन्ससाठी, तर ती तुम्ही द्या. आता त्याला रात्रीतून त्याच्या रात्रभर सलाईन सुरू होत्या, त्याच्या रात्रभर सलाईन सुरू झाल्या, त्या इंजेक्शन्स आम्ही आणले, सलाईनमधून इंजेक्शन दिले जात होते त्याला, त्याच्यामध्ये पेन पण कमी होत होतं, पोट दुखणं कमी होत होतं. आणि सकाळी 3:30-4 वाजेला काय झालं, त्याच्याच त्या सलाईन संपल्या आणि लगेच 1 तासाने पुन्हा सलाईन सुरू करायच्या होत्या. तर मग त्याचं ना रात्री 4:30 वाजेला त्याला खूप ताप आला आणि खूप त्याचं खूप थंडी भरून आली. तर थंडी भरल्यानंतर ना त्याला म्हणजे अक्षरशः मी 3-4 ब्लँकेट चादरी पांघरल्यानंतर सुद्धा त्याला त्याची ती थंडी थांबत नव्हती. तो अक्षरशः असं वाटतं की उडायला करतो. त्याला मी अक्षरशः पॅक धरून बसलेले होते की नको बरं तू थोडंसं सहन कर. आणि तो बापूंना पुन्हा पुन्हा धावा करतो होता, बापू मला खूप थंडी वाजते, बापू मला खूप ताप येतोय, मला समजत नाही मी काय करू, माझ्या पोटात खूप दुखतंय. बापूच त्याला ती शक्ती पण पुरवत होते त्रास सहन करायची. म्हणजे खरंच माझ्या बापूंनी ना माझ्या मुलाच्या जीवावरचं बोटावर आणलं. खरंच बापूंचे त्याच्यामुळे खूप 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 आभार, जितके मानले ना तितके कमीच आहे. तो सकाळी 4:30 वाजेपासून जो बसलेला होता ना बेडवरती, म्हणजे झोपलेला होता अगोदर, पण ते अपेंडिक्स सकाळी 4:30 वाजेला फुटलं. ठीक आहे, हे तर आम्हाला नंतर कळलं ऑपरेशन झाल्यानंतर की काय याला एवढं सकाळी 4:30 वाजेपासून त्रास होत होता असं. ते अपेंडिक्स 4:30ला फुटलं, फुटल्यामुळे त्याला झोपणं शक्य होईना. तो झोपला की त्याचं खूप पोटात दुखायचं, खूप काय त्याला त्याला असं वाटतं काहीतरी मला ताणलं जाते आणि खूप दुखतंय, त्याच्यामुळे खूप पेन होतं, मग मी तुम्हाला झोपायला नको सांगू, मी बसून राहतो. तो 8:30-9 वाजेपर्यंत बसलेलाच होता. सकाळी 4:30 वाजेपासून जवळजवळ 5-6 तास तो तसाच बसलेला होता. ज्यावेळेला त्याचं ऑपरेशन झालं ना त्याच वेळेला तो झोपलेला होता. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर बापूनच त्याला सगळी ताकद दिली. त्याच्यानंतर आम्ही त्याला ऑपरेशनला नेलं, ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्याबरोबर सर बाहेर आले. ज्या ऑपरेशनला जास्तीत जास्त अर्धा तास लागतो अपेंडिक्सच्या, त्या ऑपरेशनला त्याला जवळजवळ 1.25 तास लागला. कारण की डॉक्टर बोलले की मी कट मारल्याबरोबर सगळा पल्स बाहेर आला, म्हणे अपेंडिक्स फुटून गेलेलं होतं. हे आम्हाला डॉक्टरांनी जेव्हा सांगितलं ऑपरेशन झाल्यानंतर तेव्हा कळलं आणि आमच्या पायाखाली तर जमीनच सरकली. डॉक्टरांनी पूर्ण त्याला म्हणजे मला पल्स पूर्ण बाहेर आला म्हणे. आम्हाला वाटत होतं की खूप काही आतमध्ये पसरलं आहे का, कॉम्प्लिकेशन्स आहेत का, त्याच्यामुळे मग आम्हाला जास्त वेळ लागला असं. मग त्याच्यानंतर त्याला जेव्हा बाहेर आणलं ऑपरेशन होऊन, त्यावेळेला तो इतका थंडीने पण एवढा उडत होता त्यावेळेला तो, तर आम्हाला वाटायचं की सर याला ही थंडी जी आहे ना ही रात्री त्याला 4:30 सकाळी 4:30-5 त्याला अशाच प्रकारची थंडी वाजत होती आणि असाच तो उडत होता. फरक एवढाच होता की फरक एवढाच होता की त्यावेळेला तो शुद्धीत होता आणि आता त्याचं ऑपरेशन झाल्यामुळे त्याला बेशुद्ध केलेलं होतं, तो बेशुद्ध होता. फरक एवढाच होता, पण उडत तसाच होता तो. तर सर तेच बोलले की म्हणे की याचं अपेंडिक्स हे फुटून गेले आणि ते जे जम्स असतात ना त्यांना आता आम्ही म्हणजे सगळं व्यवस्थित हे केलेलं आहे. ते जम्समुळे ही थंडी भरून येते आणि तापही भरून येतो. याला 1-1.5 तासानंतर थोड्या वेळाने याची लगेच थंडी पण कमी होऊन जाईल म्हणे. आता त्याला आम्ही इंजेक्शन सलाईन वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता त्याची थंडी कमी होईल, ताप त्याचा अर्धा पाऊण तासाने उतरायला सुरुवात होईल. तेव्हा मला कळलं की त्याचं हे अपेंडिक्स आत्ता लगेच फुटलेलं नव्हतं, 1-1.5 तासापूर्वी त्याचं हे अपेंडिक्स सकाळी 4:30लाच फुटलं होतं. आणि विचार करा, 4:30-5ला अपेंडिक्स फुटलेलं असून माझा मुलगा 9 वाजेपर्यंत व्यवस्थित होता, बोलू शकत होता, भले त्याला त्रास होत होता, पण हा त्रास सहन करायची ताकद माझा बापूच पुरवत होता. म्हणजे बापूंनी आमचे हे 3 दिवस कसे पार करून दिले ना हे त्यालाच माहिती. ठीक आहे, कसं असतं ना, आपल्याला असं वाटतं ना आपल्यावर येणारं संकट आपण सहन करू शकतो, पण आपल्या मुलांवर येणारं संकट आपण मुळीच सहन करू शकत नाही. त्यांचा त्रास आपण सहनच करू शकत नाही. साधं सर्दी खोकला ताप जरी आला आपल्या मुलांना तर आपण किती काळजी घेतो, रात्रभर त्यांच्यावर लक्ष ठेवून असतो, याला ताप परत चढला आहे का, थंडी वाजते का, अंगावर नीट पांघरलेला आहे की नाही, ताप चेक करत असतो, बरोबर आहे. मग हा जो एवढा त्रास होता माझ्या मुलाचा, जो 2 दिवसापासून तो सहन करत होता, 2 रात्र माझा मुलगा झोपला नव्हता, त्याने तो कसा सहन केला असेल आणि त्याचा हा त्रास बघत असताना मी कसं सहन केलं असेल. आणि ते फुटल्यानंतर ते जे जर्म्स होते ना ते इतरत्र पसरू नये म्हणून त्याच्या नाकातून पोटापर्यंत आतड्यांपर्यंत नळ्या टाकलेल्या होत्या की हा जो पल्स आहे हा आतड्यांमध्ये सुद्धा पसरतो आणि त्याचे काही साईड इफेक्ट नको व्हायला म्हणून आम्ही ह्या नळ्या त्याच्या आतड्यांपर्यंत टाकलेल्या आहेत. तर हा झोपेत जरी काढायचा प्रयत्न केला तरी याला काढू द्यायच्या नाही ह्यात नळ्या. असं म्हणजे तो अतिरिक्त जो काही पल्स असेल जो राहून गेला कदाचित पोटामध्ये काढताना, तर तो या नळ्यांद्वारे या बाटल्यांमध्ये जमा होईल. आणि तसंच त्याच्यात नाकात त्या जवळजवळ 1.5 ते 2 दिवस नळ्या होत्या आणि त्याच्यामुळे तो जो दुसरा काही म्हणजे जो काही पर्ल्स होता तो त्या बाटल्यांमध्ये जमा होत होता. त्याच्यामुळे बापूंनी सुखरूपपणे माझ्या मुलाला या संकटातून बाहेर काढलं, आम्हाला संकटातून बाहेर काढलं. आणि ऐन दिवाळी असताना, ऐन दिवाळी तोंडावर असताना हे जे संकट आमच्यासमोर येऊन उभं ठाकलं होतं त्याच्यातून अलगदपणे सुखरूपपणे बाहेर काढलं, जीवावरचं बोटावर बेतलं. बापूंना सांगितलं की बापू असंच आमच्यावर लक्ष असू देत आणि तुमच्यामुळे आमची दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी झाली. तर बऱ्याच लोकांना असं वाटेल की काय अपेंडिक्सचं ऑपरेशन होतं, किती लोकांचे अपेंडिक्सचे ऑपरेशन होतात, किती मुलांचे अपेंडिक्सचे ऑपरेशन होतात, बरोबर आहे. पण कसं असतं ना, ज्या वेळेला आपण ऐकत असतो ना इतरांकडून त्यावेळेला आपल्याला काही वाटत नाही, पण त्याच वेळेला त्या गोष्टीचं गांभीर्य आपल्याला कळतं ज्या वेळेला ती गोष्ट आपल्यासोबत घडत असते, तो त्रास आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी बघत असतो. आणि ज्या वेळेला हा त्रास आपण आपल्या मुलांना होणारा हा त्रास आपण आईवडील बघतो ना, त्यावेळेला ते कळतं की अरे हा त्रास किती भयानक असतो, खरंच खूप जीवघेणा त्रास असतो. आणि किती वेळा आपल्याला वाटतं ना की आपल्या मुलांना होणारा त्रास भले देव आपल्या पदरात पाडून देव, पण तसं नसतं. ज्याचा त्याचा त्रास हा ज्याला त्याला सहन करावा लागत असतो, पण बापू मार्गात असल्यामुळे हा त्रास सहन करण्याची ताकदसुद्धा आपला बापू पुरवत असतो. तसे बापूंचे मी खूप खूप आभार मानते की बापूंनी माझ्या मुलाला या संकटातून सुखरूपपणे बाहेर काढलं आणि ही दिवाळी आम्ही खऱ्या अर्थाने साजरी केली. ठीक आहे, तर असा होता माझा हा अनुभव. कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच सांगा. चला तर मग आजपुरता एवढंच. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? माझ्या मते नक्कीच आवडला असेल. थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा अनुभवासोबत किंवा अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हरिओम, श्रीराम, अंबज्ञ, नाथ संविध.